जैन बोर्डिंग प्रकरणावरून नाशिकमध्ये जैन समाजाचा मोर्चा. नाशिकच्या अशोक स्तंभ ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा. जमिनीचा व्यवहार पूर्णपणे रद्द व्हावा या मागणीसाठी जैन समाजाचा हा आक्रमक पवित्रा. मुंबईतल्या 50 जागांवरून भाजपा शिवसेनेमध्ये रस्सीखेच. मुंबई एकत्र लढणार तरी 50 जागांवरून रस्सीखेच सुरूच. गेल्या निवडणुकीत 44 जागांवर शिवसेनेकडून भाजपचा पराभव. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत निलेश राणे विरुद्ध नितेश राणे असा दोन सख्या भावात संघर्ष होणार. नितेश राणेंचा भाजपकडून आणि निलेश राणेंच्या शिंदेच्या शिवसेनेकडून या जोबळावर लढण्याचे संकेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी भाजपची रणनीती ठरली. जिल्हा परिषदेच्या 55 जागा, 8 पंचायत समितीचे 110 सदस्य आणि 8 नगरपालिकेच्या सर्व 175 जागा स्वबळावर लढण्याचा निर्णय. शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षाचे 2 दिवस बैठक. नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे जिल्ह्याची आज बैठक. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकींचं आयोजन. बच्चू कडूंचा 28 तारखेला शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी नागपूरला ट्रॅक्टर मोर्चा. बच्चू कडू कुरणपूर्णा या त्यांच्या निवासस्थानावरून नागपूरच्या दिशेने होणार रवाना. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला काँग्रेसचा पाठिंबा, तर आम्ही आंदोलनात सहभागी होणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची माहिती. बच्चू कडूंच्या आंदोलनाला काँग्रेसचा पाठिंबा, कडूंनी फोन करून मानले हर्षवर्धन सपकाळ यांचे आभार. काँग्रेसने दिलेल्या पाठिंब्यामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढला, काँग्रेसनेही मोर्चात सहभागी व्हावं, कडूंचं आवाहन. ठाकरेंच्या शिवसेनेला रायगडमध्ये मोठा धक्का. माजी जिल्हा संपर्क प्रमुख नागेंद्र राठोड भाजपमध्ये जाणार. उद्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये होणार पक्षप्रवेश. राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत मानेचा बुधवारी भाजपमध्ये होणार प्रवेश, तर काँग्रेसचे माजी आमदार दिलीप मानेंच्या प्रवेशाला सुद्धा ब्रेक. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.